गेली. थांब, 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 थांब. नीट धर, नीट धर, पलीकडे वर, वर पलीकडे. हो गप कोणी टाकायचा. ये, ये. बंडा माग ना. बंडा एक काम करू, इकडे तिकडे बघ, पुनर्वसन शाळेकडे घेऊन जाऊ. चल चल लवकर, चल लवकर.
ए, मोठ्या, ए, मोठ्या दिसला काय? नाही काय? ए, मोठे दिसला का मोठ्या? ए, मोठे दिसला का मोठ्या? कुठे असेल? ए मोठ्या, ए अशी मोठ्या दिसलाय काय? नाही नाही, तिच्या आईला मोठ्या, आईला लयच अवघड झालं हे. अयो, मोठ्या मोठ्या, ए, अरे मोठ्या
हा ए, बंडा असा का ओरडतोय का? म्हातारी वारली काय तुझी?
वारली नाही, पळून गेली.
काय माझी बायको पळून गेली? बंडा आता बघ अख्ख्या गावाला बुंदीचं जेवण घालतो ना, बायको पळून गेली आनंदाच्या भरात.
हा तुला तर तेवढंच आहे, माझी बायको कधी पळून जातील, मी कधी दुसरं लग्न करेन याच्यावरच तू तर.
मग झालं काय ते सांगशील का?
अरे बाबा संपताना नाही का, संपतानाच्या पोराने पोरगी पळून नेली, तिकडे चोरून लग्न केलंय.
हा काय बोलतोय?
हो ना, हो.
चोरून लग्न केलं? बंडा लोकांची चोरून लग्न होते ती, तुझं का उघड उघड बी होईना अजून.
हा.
काय करावं काय कळणारच मला तर.
ए, नाही झालं तरी जमतंय, पण आपल्याला चोरून लग्न करायचं नाही बाबा असं. हा हा हा, पण चोरून नाही.
येडाय काय, लग्न तर करायचंच. तू नका करू, मी करतो ना.
पोरगी पळून गेली, पोरगी.
आपण बी पोरगी पळून आणून चोरून लग्न करतो, काळजी करू नको.
अयो हा,
तुला जमत नसलं का नाही तू नको करू, फाकड्या करतो मी.
तू कर बाबा, आपल्याच्याने नाही जमणार.
एक बायको आहे नाही माझी, एक घरी ठेवतो आणि चोरून लग्न केली बायको चोरूनच बाहेर ठेवतो.
हा हा हा, बर चोरूनच ठेव.
चल आपल्याला ह्यातल्या खानाखुणा माहित नाही त्या.
हा हा काय?
आपण एक काम करू, आपला आगला त्याच्याकडे चल, त्याकडे सगळी माहिती गोळा करू.
हा
तो काय सांगतोय काय नाही नीट व्यवस्थित ऐकू आणि तशी पट्टी पाडू.
हा, आईला त्याला माहिती गड्या, त्यांनी पळून आणली.
कुठे राहुल तो?
चल की बघू त्याला.
चल.
अरे त्यांनी अशी चोरून आणलेली आहे.
काय बोलतोय?
हो ना, हो ना.
खरं काय? आयला तरी म्हणलो बरं का, ते चार आठ दिवसाला सारखी पळून का जाते मग.
ते काय माहिती त्याचे किती झाले, एक आहे का किती काय माहिती आपल्याला.
येड आहे ते, जाऊन दे मरू दे, आपलं काम साधून घ्यायचं.
चल लवकर.
अहो रेखा मॅडम, टेन्शन कशाला घेता आगलावे असताना? तुमचं प्रकरण मंजूर करायचं माझ्याकडे लागलं. आपल्या त्या बचत गटाचे अध्यक्ष आहेत का यशवंती मॅडम, द्या की त्यांच्याकडे प्रकरण. हा, अहो आगलाव्यांची शिफारस असल्यावर तुम्हाला बाकीचं काय टेन्शन आहे? हा, मी पण बोलतो त्यांना. हा म्हातारा फोन चालू दिसत नाही का? मारेल. हा रेखा मॅडम <laughs> नाही ती आपल्या गावातलं पोरग होतं. बरं हे ऐका, उद्या दहा अकराच्या दरम्यान त्यांच्या घरी जावा. त्यांच्या घरातलं काम झालं का नाही निवांतच असतात ती. माझं नाव बोला फक्त, तिथं संपला विषय.
अयो
हा okay okay okay, don't worry, होऊन जात आहे काम. ठेवा.
पोरगी पळून गेली.
काय माझी पोरगी पळून गेली?
आता डबल डबल तुमची पोरगी कशी पळून जाईल?
हा.
मागच्या आठ महिन्यापूर्वी तुमची पोरगी पळून गेली का नाही?
ए यार मग तिथं काय आता ती झालं की परत मी ती बसताना बसवून दिलंच की.
ते दिलं हो.
हा
संपनाचं पोर नाही का? त्या संपनाच्या पोरानं पळवून आणून चोरून लग्न केलं.
लका त्या संप्याचं पोरगा राजा, लका ती दळबदरी पोरगी पळवून द्यायची ही हिंमत त्याची.
हा हा आपल्याला आवडलं बाबा असं
आणि मग अरे
ए
कुठं असतं का?
आवडायचा काही शेड नशीब दुसऱ्या नेली. मागच्या आठ महिन्याच्या आधी ती ह्यांची पोरगी पळून जायची आधी
हो,
हा
तिला कोणी पळवून नेलती?
कोणी नेते?
ते संपना पोरानं पळवून नेलती.
अयो नाही गाडी ही असले जर आपल्या गावात होत असलं तर ती आपल्या बुद्धीला पटत नाही बरं काही. हा हा
मग मी तेच सांगतोय, कोणी येतय पोरी पळवून नेतय. हा
अरे काय मोगलाय लागून गेली का आपल्या गावात?
अवघड
तुम्ही बिया पोरी पळवून न्या आणि पोरगी पळवून नेणं काय सुखाचं वाटलं का?
म्हणून हा म्हणून मी बी ठरवलंय,
काय
काय?
मी बी पोरगी पळवून आणून चोरून लग्न करणार आहे.
अयो
काय का मी सांगतो त्याला.
हा टेरीलाच पिटलोय, काय बी होऊन दे, धार लावूनच आहे.
नाही नाही होय ह्यानं काय जुरळ पाली मुंग्या खाल्ल्यात का काय?
हा
ह्याचा मेंदू बधीर झाला ह्याचा.
काय काय माहिती.
पोरगी पळून पुण्याला सुखाचं वाटलं तुला?
सुखाच सुखाच ठेवणार आहे.
हा आता अला का लय जिद्दीला पेटलाय लागा ही.
किती खर्च होऊन दे, कासा कासा नोटा काढून देतो तिला जर.
होय बरं मला सांग,
हं
हा
आता काय बी खटाटोप करून जर ह्याचं जुळवून आणले, मग पोरगी पळवून आणून लग्न लावून दिलं, ही पोरगी नांदवल कशावर ना?
हा बर.
दोन पोरं झाल्या तरी नांदवून का नाही?
हा दोन ए मी हाणून गेलो बरं का ह्याच्यामुळे आता.
ए बघा, त्यांनी जरी नांदवली नाही ना तरी मी आहे ना, मी नांदवीन ना.
हा
हा कशाला
हा चालतं का ए लका लका ढवळ्या शेजारी बांधला पवळ्या, गुणपण नाही पण वाण लागला. अरे खायला का तुमच्या का बुद्ध्या भ्रष्ट झाल्यावर बोलताय का नव गिन्यान गेल्यावर.
तुम्ही काय बोलू नका, तुम्ही फक्त एवढं सांगा काय काय लागतंय.
हम्म
हा
त्याची प्रोसेस सांगू होय.
हा सांगा तुम्ही.
कागदपत्र सांगा त्याला.
ह्या बाग तू बी लक्ष देऊन ऐक.
हा बर.
मुळात पूर्वीचं वय अठरा वर्ष पूर्ण पाहिजे.
पाहिजे. आ
हा
हम्म
चल ठीक आहे.
आणि पळून आणल्यावर ती पलटी मारली नाही पाहिजे तिनं, महत्वाचं.
हा
नाहीतर मग तिघं बी मग ओकेच काम मग मग हा
कुत्रेवाली ना पलटी. हा लय अवघड असतं बेकार आहे.
हा तसलं करायचं नाही.
हा हा
वयाची आठ अठरा वर्ष पूर्ण, मतदान कार्डची झेरॉक्स, आधार कार्डची झेरॉक्स, हा शिप.
हा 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 सिम कार्डची बी लागल काय जरा एखादे?
अरे काय सिम कार्डची झेरॉक्स कशाला काय त्याला सांगा.
बर तुम्हीच सांगा बाबा आता.
मतदान कार्डची झेरॉक्स आणि महत्वाचं सगळ्यात पॅन कार्ड.
हा
हा
पॅन कार्ड लागतंय.
पॅन कार्ड लागतंय त्याला.
पाण्याचं कार्ड शंभर टक्के काढूनच आणतो, काळजी करून पानपट्टी आता भरून येतो मी.
हा पान,
जमतंय.
अरे पॅन कार्ड आणि पाण्यातला का जमीन आसमानचा फरक आहे रे मोंट्या.
गिन्यान गेल्यावर डोकं खाऊ नको सकाळ सकाळ.
बर कार्ड लागतील ना दोन चार
सगळी जेवढी मी आता कागदपत्र सांगितले तेवढी गोळा कर आणि लागा कामाला.
रेशनी कार्ड
काय करायचंय मी असताना आग लावी असताना?
नाही ना हे चल बडा
हा
होय, बरं
बडा चल तू.
देतो चांगली आग लावून.
आहे, हो- होईल का पण याचं एवढं केल्यावर?
हे अरे आग लावी असताना कुठलं काम झालं ना असं झालंय का?
हे तर success झालं ना, लगे आपली प्रोसेस चालू करू आपण.
हा होय ना?
हो.
हा, काय बरोबर बघून ठेवली काय पळवायसाठी कुठली?
नाही, पण आधी बघून ह्याचं काय होतं काय नाही.
हा हा ठीक आहे, चल तू चल चला चला लागा कामाला.
बघ, हे मार खातं का काय होतं ते बघा. चल तू चल, चल. येऊ का येऊ का?
हा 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 या या.
हा, आपले बघायचं हा?
काय रे, ह्या फोनला एकदम नाही. हा बोला शिंदे मॅडम. हा पोरगी पळून गेली आईच्या गावात. काय ह्यांनी पळवली काय? गेले गेले आताच कवा? हा हा होय की मीच जमवलं. मी काय जमवून जाताना म्हणलं काय तिला लग्न झालं पळून जा म्हणून? हा नाही, मला सांगा मी काय उक्त घेतलंय काय? नाही असं करतो नांदायची तो तुमच्या तुम्ही. हा आला का पद्धत लागा तुमची लागा जुळवून द्या ते द्या. हा अहो होत का पोरीचं लग्न तुमच्या? पळून गेले ना अमकं झालं तमकं झालं. ठेवा. ना जाने कहा कहा से आ जाते है.
मला काय वाटतं माहिती का, आग लाव्यानं सगळ्या प्रोसेस सांगितल्या पण एक प्रोसेस राहिली.
हा. कुठे बा?
अरे त्या दिवशी मी एक जणाला विचारलं, त्याने बी असं चोरून लग्न केलं तर तो काय म्हणला माहित आहे का, एक दोन साक्षीदार बी लागतो ते.
हा. हो. हा, साक्षीदार लागते तो.
मग काय तर
हा, लय अवघड असतं राव मग हे.
मग म्हणून मी काय म्हणतोय ती एक प्रोसेस
हा.
टाकू का?
जमते.
हा काय करणार?
काय नाही कुठं
अरे तुमची ती रील व्हायरल झाली राव.
मग
त्या दिवशी कार पाड हो हो आजाद केलं तुला.
आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला.
त्या दिवशी कॅनलवर बायका धुणं धुवत होत्या, त्या तुमच्या रीलची चर्चा काय म्हणलं रील राव व्हायरल झाली, आजाद केलं तुला.
लय हा मग लय कष्ट करतोय आपण.
वा.
कसली रील ती येडायला काय सगळ्या बायकांच्या फेमस सगळीकडे रील स्टार झालाय तुम्ही.
हो. आणि ते, अ, तेरे नाम तो काय भारी रील केली.
तर
हो ते ना ते उघडवून तुम्हीच काढली होती काय कॅनलवर?
काय शपथ.
काय रील झाली हो बटा
चेष्टा चेष्टा लावली का
लय भारी.
चेष्टा ना
नाही चेष्ट ना, चेष्ट ना.
मी?
आयला आमचा जीव तुमच्या आणि आमचा राहू दे बरं सर आपलं
अहो पण मी मी लय कष्ट करतोय रे
हा.
कसडी.
ते रेल साठीच रे.
मग आम्ही मग कौतुक करतोय का तुम्हाला वाईट समजतोय?
नाही नाही बरं झालं बरं.
मग
तुम्हाला सांगतो पण तुमचा जीव नाही आमच्या.
हम्म, बोला की.
नाही
हाय हाय अरे जोडीदार आहे तुम्ही रे.
हे आम्ही
मग
हाय हाय जीव आहे.
मग जीव आहे ना, एक काम करून दावा आमच्यासाठी, मग आम्ही खरंच म्हणेन की तुमचा आमच्यावर
काय विषय? हाय हाय
हा,
जीव आहे म्हणून.
काय
एक एक थंड, एक एक थंड सांगा आम्हाला.
सांगतो रे सांगतो रे सांगतो.
अरे का महत्वाचं काम राहिलं बाजूला, थंड कुठं शांत थंड डोक्याने घे व्हायचं.
चला
बरोबर ठीक आहे.
काय ना त्याचं काय माहिती आहे करण भाऊ, आपलं जरा पोरगी पळवून आणून चोरून लग्न करायचे फाकड्या जण
काय काय हम्म कुणाचं?
दुसरं
करा हो दुसरं करायचं म्हणजे करायचं दुसरं.
मग मग काय विषय?
त्यासाठी आपल्याला एक साक्षीदार लागतोय.
अरे हाय की आपण मग.
हा मग आणि मग
अरे जीव आहे आपला, तुम्ही जीव आहे,
जमल्या.
जमलं.
जीव आहे, जीव आहे, जीव आहे.
बरं एक काम करा, आज संध्याकाळीच आज संध्याकाळी पोरगी पळवून येणार, सकाळच्या लग्नाला जा तुम्ही
कधी कधी? शंभर टक्के
हा
डायरेक्ट.
हाय की मग, भिऊ नका रे तुम्ही, भिऊ नका.
हा तुम्हाला निरोप द्या रे थोडा वेळानं, हा काम झालं की उद्या सकाळ सकाळ तुम्हाला पहिला निरोप.
चालते चालते चालते, भिऊ नका. ओके ओके, चालते
काय जाऊ का?
चला, येऊ का?
चाल चालते.
चला बना बनवा रील बिल बनवा जरा थोडा अजून.
हो नक्की.
जाऊ का मग?
हो.
चालतंय, जाऊ मग. कुठं चालला तिकडे? तुझं काय गिन्यान बिन्यान करापलंय का?
काय झालं?
हा त्याला मी वेगळ्या कामासाठी टाकतो, तू कशाला म्हणतोय थंड सांगा म्हणून?
नाही मला वाटलं
तुझ्या काय रे तू नका उगत मग बंडाव का आयुष्य सांगतो नाही का तडाख्याला उलता पालता करीन मग. उगा लागा मी कशी तरी पट्टी पाडतो त्याची लागान.
काय बाया हे दारूचं फुगण बाटल्या हे किरडीवालं दारू ही पेत्यात आहे आणि सगळं हिथच टाकत्यात आहे. काय घरामाग निर्माण करायची काय सोयच नाही अजिबात.
बंडा
सगळं जिकडं तिकडं बघाव तिकडं दारून बुचरण बाटल्याच आहे त्या.
म्हातारीला विचारायचं का रे?
काय दारू बिरू पिली काय रे म्हातारी?
हम्म बिघडल्या आणि नुसते माणसं अजिबात घरामाग निर्माणपणा ठेवला नाही यांनी.
दारू
दारूचे फुगे
जेवढा तेवढा येतोय तेवढा पितोय फुगा की फेकतोय इथं माणसं कुणी नसल्यावानी.
म्हातारीनेच पिलेली दिसते ते फुगे.
म्हातारीच पिलेली दिसते इथं.
का रे मोठा म्हातारपणी आता मी का म्हातारेपणी दारू पिते काय?
आता काय मग हे तर फुग आणून टाकलं ते राव.
हे हे दिसतंय का फुगा दारूच्या बाटल्या निर्माण करायचं म्हणलं कसलं घाण करून टाकले हे दारू पिऊन माणसं.
एवढी कशाला प्यायची?
हो बरोबर आहे, मीच पिते दारू, तूच राहिला होतास म्हणायचा.
हा ना सगळं गाव ते गाव बोंबालतंय म्हातारी दारू पी- पण मला वाटत नाही बाबा काय गरज आहे का एवढ्या म्हातारपणी प्यायची.
अरे माकडा काय बोलतोय बिघडल्यावानी. हा गाव बोलता म्हणून तोय बोलतोय बाई.
आता गाव बोंबालतंय त्यात काय वाव का ना, मी म्हणलं पण काय फरक पडणार आहे या? हा, गरज आहे काय बितडा माग बाटला
अरे पण ही तर कोणी पण येऊन पित आहे बाबा, आमचं नाही कुणी दारू बिरू पियत. बिघडलाय सांग की नाहीच.
प्यायची का मग नाही ती एखादी?
एक
तुझ्या माता नाही ते प्यायची होय तुला.
एक काम करा ना, घराच्या मागे सीसीटीव्ही लावा, सीसीटीव्ही म्हणजे कोण पेतय कोण फेकतय लगेच कळन.
शाना र बाबा तू जा तेवढा घेऊन ये आणि बसव कुठं तुझ्या टकुऱ्या बसव ना त्यांच्या पत्र्या बसव.
बर जाऊ दे मरू दे म्हातारे, मी काय म्हणतो ते ऐक.
काय म्हणतो
अं, तुझ्या नजरेत एखादी अठरा वर्ष पूर्ण असलेली पोरगी आहे का?
का रे बाबा?
बोकांडी बसवायची आमच्या. आ, काय करायचंय बाकीचं हाय काय विचारतोय मी.
ए बाबा माझाच मला झालंय थोडं आणि सोयरा धाडतोय घोड. माझं मला काम होणार आणि मी कशाला रे कोणाच्या पुरीचा अठरा आहे का वीस आहे का पन्नास आहे?
कुठ कुठल्या सोयऱ्यानं गोड काढलं?
हा बाबा मी काय बघत बसली होय, माझं मला काम नाही होय.
युवायानी धाडलं घोड.
एवढ्यानं गोड काढलं होय.
हो हो येवायला धाडलं तर.
बर जाऊ दे, हाय का कोण नजरत?
ए बाबा मला काय माहित नाही, पण कशाला रे तुला पोरगी पाहिजे अठरा पंचवीस वर्षाची?
हाय अ, अ, हो तुमच्या पुरी झाले का अठरा वर्ष पूर्ण?
तू जा मुडदा बसवला मी हो. तुला ना काय करायचं माझ्या पोरीचा?
नाही बघा झालं असलं तर हाय म्हणून म्हणलं बा.
मशाना दिसतोय, निघ लाग चालायला.
त्याचं काय असतं एका त्याला काय एका दोन हजार चार
आता जातोय का घेऊ हातात काय?
प्यायची वेळेस कमी करा.
प्यायची वाईच कमी करा. स्वतः पितोय तीच झालं कोणीकडं आणि लागला दुसऱ्याला पितोय प्यायची काय.
काकू, ओ काकू,
काय गा, कोण आहे?
अहो हम्म.
कोण आहे? ये ये. काय म्हणते?
अहो काय करताय?
काय नाही, बसले निवांत. काय करायचंय?
अहो माझं एक काम होतं तुमच्याकडं.
ये की आतमध्ये.
आतमध्ये नाही एवढं नाही महत्वाचं.
बर बोल.
अं, तुमच्या दीदीचा एखादा ड्रेस असला तर द्या की मला.
का ग बाई?
अहो काय माहितीये का, आजकाल किती पोरी ड्रेस घालतात, म्हणले एखादा दिवस घालून बघावं आणि मग आमच्या त्यांना आणायला सांगेन उद्या बिद्या.
काय बाया तुमच्या पोरींचा माहितीच असतं. मस्त दीदीचा ड्रेस आहे इथं, पण तू घालून बघायची आणि मग तुला आणायची वय.
अहो म्हणजे आज घालून मी बघते, मग मला आवडलं तर मग आणायला होते आमच्या त्यांना.
म्हणजे तुला दीदीचा ड्रेस देऊ वय आमच्या
तुमच्या दीदीचा द्या एखादा तुमच्या ह्यानी कसला तरी ड्रेस, मग मी घालून बघेन आणि आमच्या त्यांना सांगते.
आणायला वय.
हम्म.
अगं पण साडीच बरी दिसती या. लय तुमच्या पोरींचा असतं बाय. आणते मी ड्रेस तुला एक.
अहो आजकाल कोणीतरी साडी घालतंय का हो काकू? असू द्या, द्या द्या
म्हणजे तुला ड्रेसच पाहिजे म्हण की दम आली घेऊन.
हा. भया आता काकूंनी चांगला तर ड्रेस द्यावा, नाहीतर द्यायच्या कसल्या तरी मला घालू पण वाटायचं नाही.
असं करते की असं काढलंय म्हणे. म्हणजे
म्हातारी एकतर लई चॅप्टर हाय ही. हम्म, हाय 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 की.
हे बघ, ही आहे का चांगला
हो हाय हाय,
दिसल का तुला गोड?
दिसल की त्याला काय झालं तवा. हम्म, असू दे.
बघ नाही तर आणखीन तुझा नवरा काहीतरी म्हणायचा आणि ते कुणाचं बी काय गोळा करून घालतील, माझ्या डोक्याला ताप देते.
नाही नाही, ती नाही तर काय म्हणत आमचं काय घातलं आणि काय नाही घातलं तरी.
चालतंय बघ काय होतंय ते. आणि माघारी आणून नाही तर दिदी माझं डोकं खाईल बाया.
अहो तुमचा तुम्हाला उद्या सकाळ दिला माझी बास ना, मला नुसतं घालून बघायचंय कसलं दिसतं. तुमचं तुम्हाला देते की मी कशाला ठेवते लोकांचं.
घालून बघ, आरशा मोहर बघ, आवडलं तर आण तुला, पण दीदी माझं डोकं खायच्या आधी आणून दी
हम्म. तिला कशाला सांगत बसताय मला ड्रेस दिलाय म्हणून, नवीनच दिलाय की तुम्ही, कुठे जुना दिलाय तेव्हा.
नवीनच. हो चालतंय, जा मग.
मग असू दे. काय झालं कट, काय झालं कट म्हणलं? हे ते ते
चुकलाय का जरा?
हम्म.
होय दीदी मला काय म्हणायच्या आधी तो ड्रेस आणून दी मला. बघ तपलं तू घालून कसलं वाटतंय तुला ती.
हो हो बरोबर चालतंय, देते की उद्या सकाळच देते लवकर.
होय चालतंय.
जाऊ का मग?
होय होय.
हा.
चल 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 बडा गेली मोर बडा गेली. थांब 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 थांब. नीट धर, नीट धर, पलीकडे वर, वर पलीकडे. हो गप कोणी टाकायचा. ये, ये, ये.
बंडा माग ना. बंडा एक काम करू, इकडे तिकडे बघ, पुनर्वसन शाळेकडे घेऊन जाऊ. चल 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 लवकर.
थांब थांब थांब, इकडे इकडे.
कुठं आहे?
केलंय आपण कांडच केलंय यान भेटतो तो.
बरोबर
अय करण भाऊ, आईला बरं झालं तुम्ही हिथंच भेटला मला, मी घराकडेच निघालो होतो.
बोल की रे.
आता काम केलं की
हा लगा पण
तुम्हाला सांगितलं ना, एका मिनिटात आठ आठ वाकाल मिटवणार म्हणजे मिटवणारच.
हा झालं काम?
रात्रीच पोरगी उचलून आणली.
आणली का? लय वाईट आहे लगा भाऊ तू, लय वाईट आहे लगा, लय वाईट आहे.
पहिल्यापासूनच तुम्हाला माहिती आहे आतापर्यंत किती पुरी पळवून लावल्या फाकड्यानं,
त्याच काय माप आहे? लय लावले रे, लय लय.
लावल्या ना. बरं जाऊ दे मुरजा, सगळं झालं गेलं ठरल्याप्रमाणे.
काय आता
आधार कार्ड घेतलंय सगळं,
कशाला?
साक्षीदार व्हायला आपल्या लग्नाला.
ए नाही बाबा, आपण नाही.
काय
ए काम आहे रे मला. आणि तू काल काय म्हणला ते बायांना लय बघितलं लय हिजा नाव काढत त्यानं.
कॅनलवर काढून की मग नाव काय म्हणल्या?
हा मी विचारलं की त्यांना काय ला थितलगिरी करतो या, हा कुणाला बोलतो काय कळतंय का नाही?
अव करण भाऊ, अहो
असं नाही रे, असं नाही, हरभरा जडा चढवाय ना, असं नसतं, असं नाहीच, मला पण जमतच नाही रे.
हरभरा नाही
दोस्तीत कुस्ती चालत नाही आपल्याकडे. दोस्तीत कुस्ती केली तू, खोटं बोलला.
काय घातली कोण सकाळ ह्याच्यापाशी पुन्हा पण मी काय म्हणतोय, जाऊ द्या मग.
हा काय नाही रे, नाही चालत ती.
अव चुकीची बातमी दिली अजून चुकीची कोण ऐका की
तुझी तुझी तू बघ तिकडे, तू आण ही आपल्याकडे, ती आपल्याला जमतच नाही पळवून.
अहो पोरगी आणली दुसरं साक्षीदार पलटी हाणारी काय करत होते का मग?
तुझी तू तुझी तू बघ तिकडे दुसरं. पण तू काय गरज आहे म्हणला मला तसा हिजा नाव काढते तीन ही. हा खरं बोलायचं ना. मी म्हणलो, मी मी बो मी येतो म्हणलं होतं का नाही?
बोलल्या होतं दोन चार भाकर म्हणलं होतं की
हा मग तुझी तू बघ तिकडं, मला नाही यायचं खोटं बोलण्यामुळं.
काय घातले घेतलं अंग काढून तर आता अवघडच होऊन बसलाय खेळ. आता काय करावं बरं? आहे की आपला आग लावे, आग लावे, आग लावे, आग लावे.
ए
अहो थांबा की राव, मी तुमच्याकडे पोहतोय, तुम्ही माघारी पळताय.
असं काय मारायला आल्यावर करायला लागलाय?
आईला तुम्हाला विश्वासच नाही बघा माझ्या कसला.
काय काय झालं?
काम वाटावलं की वाटावलं की
काय सांगतोय मोठा काम वाटावलं,
अक्षरशः आट्याटच वाटावलं.
कुणी बघितलं नाही ना?
नाही नाही बघून दिलं नाही कोणाला.
हा होय ना?
गप कुणी रात्री टाकली खांदी हाऊस, अजिबात आत्या पत्याच नाही.
हा ह्या कानाचा त्या कानाला नाही. शबास माझ्या वाघा. बर कागदपत्र सगळी.
सगळी कागदपत्र आली ती, सिम कार्ड राहिली तेवढं घरी
हा सिम कार्ड लागतच नव्हतं, बाकीची आणली ना जेवढी सांगितली तेवढी ठेवली कुठं तिला?
सगळं आणलं या.
पुनर्वसनची शाळा माहित आहे का? पुनर्वसनची शाळा
मला का ते पडकी व्हायची तो कोणच नसतोय की.
कुठं को- रात्री कुंडली तिला तिथं.
होय हा.
आण बंडाला म्हणलं बाहेर ध्यान ठेवू फक्त तू.
बंड्याला आणलाय ना?
आणलाय संग त्याला बाहेर ठेवला आणि तिला आत कुंडली या.
चल, कशाला उशीर करायचे मग?
उशीर करायचाच नाही. अ, निघायचं कुठे?
निघायचं का?
काका बिका नाही गवय संग एखादा.
लगा आगलावे असल्यावर कशाला काका फेका लागतोय लागा सगळा.
तुम्ही तुझी लग्न लावा, तुम्हीच असता की.
मग तीच मंगळ असते का लग्नाची काय फरक असतोय तवा?
जायचं नाही.
हा
अ, साक्षीदार तेवढा ते करण्यानं आहे घातली फकाळ आहे तो. रील स्टार नाही, छपरी रील स्टार. एक रील त्याला नीट जमाना रील स्टार म्हणी.
लगा. अरे भंगार ज्या रील्स त्याच्या बघून बघून मला वाटतं कधी घर गाठील, पण जाऊ दे, नाही आली तीच पिढा घे सांभाळून घ्यायचं आपण.
आपण आहे.
चल.
बर चला, एक काम करू, हे ऐकून रिटर्न चला चला तुम्ही.
हा.
आईला का सकाळचं गेले ना आता आलंय.
हे बरं ऐक,
का तुला तुला काय उठ- तु- तुला हा
ऐक, फुलं, हे फुलं हार सगळं एक ओके आहे ना आतमध्ये.
अरे पण हेच काय असा बो- बोंगा कारभार आहे याचा? सकाळी कवा गेले पहाटे न का आता इथून आलंय.
अरे तुला काय सांगायचंय बाबा?
इथं इथं आहे का चहा पाणी काय काहीतरी आहे का? काय पाणी तरी आहे का प्यायला इथं?
पार्टी द्या ना.
अरे नाही ती करण्या फकाळे त्याला मी तर काय करू?
हा तुझा रील स्टार लाडाचा.
म्हणजे मग येताना काहीतरी खाया बिया घेऊन यायचं काम होतं का नव्हतं तुझं?
हा कुठं नाही, कुठं एकदा त्यानं तुला ती स्प्राईट पाजली की त्याचाच गुणगान गातोय. हा गिन्यान घ्यायला. अरे ही पार्टी देणार आहे आपल्याला, कुठे हा मग
घेणार आहे का?
लग्नाचं जेवण नाही संध्याकाळी, तुम्ही काळजी काय करताय तुम्ही?
मग काय मग काय
चला पाच दिवशी चला चला. कुठं आहे कुठं आहे?
बघू ना.
ए
आता आहे, आता आहे, आता आहे, चल, म्हणा. या या तुम्ही या.
I I I I मोठ्या, अरे ला काही पुनर्वसन शाळा आहे का भूतमहल आहे रे ह्या मांड्या?
हं?
आ कसा दम काढला असेल ह्या नवरीनं. अयो हा
इथं कोणच येत नाही आमच्या बगैर.
होय, आता काय करा?
तुम्हाला सांगतो आग लावे, ही असा स्पॉट आहे, इथं माणूस आठ दिवस जरी कोंडून ठेवला नाही तरी गावणार नाही.
हा हा कसा गावला काही असलं जर कौतिक असलं तर कसं गावल?
कसं आहे पाखरू, कसं आहे पण अगं वया
पाखरू मात्र ज्या काय पण बघितलं नाही ना नक्की कुणी? हा नाहीतर
बा- बघायचा विशेष येत नाही.
हा
अंधारात उचलल्यावर काय दिसतंय कुणाला?
होय ना तेवढं
अहो रातचं एखाद्याचं बोकाड उचललं तर दिसणार आणि हे दिसायचं जनावर.
म्हणजे थोडक्यात ही अंधारातला खेळ आहे म्हण की.
मग
हा अरे पण का काही गुदमरलं फिदमरलं काय हिला काय हवा पाणी काय? हा होय थांब सर, थांब मला बघू दे तर.
काय होत नाही. हं, तुम्हाला सांगतो बर का लागलंय.
हा
अहो बिराड असं जाणलंय, लग्न फक्त होऊन द्या माझं, मग मी बघतो काय करायचं ते.
हा
तुम्ही फक्त लग्न लावून द्या, बाकी काय करायचं ना मी बघतोच.
हा होय ना,
हं, असं तसं आता पळवून आणलंय ना तर चोरून लग्न लावून द्या आता माझं.
चोरून लग्न ना, तू बी सामील होता ना ह्यात?
हा हा, मी मग <laughs> सोबती मी.
होय ना? मोंट्या मला एक सांग, तुला बिगर लग्नाची पोरगी आणाय सांगितली होती, लग्न हा कुणाला आणलंय तू नेमका?
हं, हं. सांगितलं ते कोणाला म्हणजे रात्री अंधारात घापून उचलली, खांद्यावर टाकून घेऊन आलोय.
हा होय ना, होय आणि म्हणते मला एक विचारायचं होतं, तुझ्या जर बायकोला ही विषय कळला तर ना?
मग हा बायकोन फेकू एका झपाट्यातच बोलता पालता करीन मी बायको.
हा
हं?
लका पोरगीला का?
आव तुम्ही ऐका तुम्हाला बायको माझं कसं आहे, हे असं कोमाजलेलं पान झालंय, कोमाजलेलं पान.
हा हा
पण तुम्हाला सांगू का, माझं हे आता चितार आहे ना, हे चितार, हे चित्रावर माझं एकदा लग्न मध्ये बायको एका रात्रीत माझं लात टाकून काढतो का नाही घरात बाहेर, तुम्ही काळजीच करणार का?
हा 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 होय ना. अरे पण तू असं चावाळ्यावर कसं बोलतोय? मला लग्न लावाय तू जेवाय बोलवलं होतं तू. हा तो हा हा
कोणी बेगाला जेवण एकदा हिच्यावर लग्न द्यावं, ही पळवून आणलेली पोरगी हिच्यावर मी एकदा चोरून लग्न केलं का नाही, खुल्या माझ्या पहिल्या बायको सोबत तुम्हाला जेवायला घालतो.
हा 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 अरे पण
चांगलं जेवाय घाला आता. हा? रातभर तुम्हाला कोंडलंय कोंडलंय
अगं मी नाही.
होतंय, होतंय कसं? कसं काय
आम्हाला काय? हा हा.
होतंय कसं? हा?
Sorry, I am sorry.
कसं होतंय? हा? रातभर इथं मला कोंडलंय ते कोंडलंय, नाटकं लावले ती होय. हा हा हा.
Poonam, बाळा पूनम, तू इथं कशी काय?
हम्म. हा, तुमच्या आता हा इथं कशी काय होय?
अगं
म्हणजे ड्रेस घातलेली पोरगी दिसली की लगेच उचलून आणायची ती तुम्हाला.
तू कधी जिंदगी ड्रेस घालत नाही, आज कस काय तो ड्रेस घातला?
अ, तुम्हाला चला की सांग, चला तुमच्या आता तुम्हाला लय लग्न करू वाटतंय ना? चला.
अहो गुलाल उडतो विरोधकांचा, होते या पळापळ, होते नुसती tarambal, उडते नुसती tarambal, होते नुसती tarambal, गावाची या tarambal, उडते नुसती tarambal.